कोल्हापुरात पट्टणकोडोली गावात बुधवारी सकाळीपासून शिवप्रेमींनी बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनापरवाना पुतळ्यावरून तणावाचं वातावरण बनलं होतं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. हा पुतळा विनापरवाना असल्यानं तो हटवण्याची भूमिका प्रशासनानं घेतली होती. त्यामुळेच बुधवारी हा पुतळा हटवण्यासाठी इचलकरंजी पोलिसांचा मोठा फौजफाटा गावात तैनात करण्यात आला होता. मात्र पुतळा जागचा हलवू देणार नसल्याची भूमिका घेत 500च्या आसपास शिवप्रेमी पुतळ्याजवळ बसून राहिले. त्यामुळे गावात सध्या तणावाचं वातावरण बनलंय. शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथेच झाकून ठेवा, पुतळ्याची रितसर परवानगी लवकरात लवकर देऊ, त्यानंतर पुतळा खुला करावा अशा सूचना प्रशासनाला केल्या. त्यानंतर शिवप्रेमी शांत झालेत. तर सध्या पट्टणकोडोली गावात 200च्या आसपास पोलिसांचा बंदोबस्त तैनात असून गावातील वातावरण तणावपूर्ण बनलंय.
पट्टणकोडोली गावामध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याला प्रशासनाचा विरोध, कारण आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी कारण सांगितलं आणि विरोध केला. त्या विरोधातून हे काढून घेण्याचा प्रयत्न त्यांचा आज झाला. 30 तारीखसुद्धा त्यांनी विरोध केला, आजसुद्धा विरोध केला. पण या दरम्यान मुरलीधर जाधव साहेब शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे शिंदे साहेबांनी दूरध्वनीद्वारे आपण कळवलं की मूर्ती काढून घेऊ नका, प्रशासकीय जे परवानगी आहेत त्या पूर्ण करून मूर्तीची भव्य दिव्य असा सोहळा पट्टणकोडोली गावामध्ये साजरा करा. आणि येत्या काही दिवसातच पट्टणकोडोली गावामार्फत शिवाजी महाराजांच्या परवानगी घेऊन, पुतळ्याची परवानगी घेऊन सर्व गावामध्ये हा सोहळा आम्ही उत्साहात साजरा करू.
माजी मुख्यमंत्री एकनाथ साहेब आम्हाला असं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जोपर्यंत आपल्याला परमिशन मिळत नाही, मूर्ती आपल्याला हलवायची नाही आहे, जोपर्यंत परमिशन मिळत नाही भगव्या कापडातून मूर्ती झाकून ठेवा, बंदिस्त करून घ्या आणि रीतसर कायद्याच्या चाकोरीत बसून कागद पूर्ण करून घ्या आणि भव्य दिव्य कार्यक्रम आपण साजरा करूया.
बसली फक्त प्रशासनाला असं पाहिजे होतं की ते विनापरवाना बसलेले आहे. आम्ही प्रशासनाला असं सांगितलं, आमच्या ऑफिसच्या लेवलला जी काय कागद आम्ही ऑफिस देऊ शकतोय त्या पद्धतीनं आम्ही लवकरात लवकर प्रशासनाला कागद देऊन रीतसर आम्ही मागणी घेऊन आम्ही मूर्ती कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन मूर्ती ठेवायचा निर्णय ग्रामपंचायत पट्टणकोडोली व शिवभक्त पट्टणकोडोलीचे या सर्वांनी आणि गावकऱ्यांनी हा असा निर्णय घेतला आहे. आम्ही गावकऱ्यांच्या सोबत आहे आणि मूर्ती कधीच ही निघणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही कायमस्वरूपी इथंच राहणार आणि रीतसर जे काय कागदपत्राचं जे व्यवहार आहे ते आम्ही करून घेऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.